गटामध्ये केलं जातं, जसं मी तुम्हाला हे सांगितलं त्या पद्धतीने. ठीक आहे. आता पुढे बघा, फायनान्शियल इयर म्हणजेच आर्थिक वर्ष आपण ज्याला म्हणतो. तर आर्थिक वर्ष जे आहे ते आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आहे आपलं आर्थिक वर्ष, एक एप्रिल ते एकतीस मार्च फायनान्शियल इयर. आणि हे फायनान्शियल इयर एक अठराशे सदुसष्ट पासून आपण डिसाईड केलेलं आहे. कधीपासून? अठराशे सदुसष्ट पासून. तर अठराशे सदुसष्टच्या पूर्वी तर आपलं फायनान्शियल इयर होतं एक मे ते तीस एप्रिल. नंतर अठराशे सदुसष्ट पासून झालं ते एक एप्रिल ते एकतीस मार्च. ओके. आता बघा, आर्थिक वर्षामध्ये बदल करण्यासाठी भारत सरकारने काही समित्या नेमलेल्या होत्या आपलं फायनान्शियल इयर चेंज करण्यासाठी, जे एक एप्रिल एकतीस मार्च आहे त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी. तर त्याच्यामध्ये पहिली कमिटी होती बघा एल के झा कमिटी, एल के झा. दुसरी कमिटी होती शंकराचार्य समिती आणि तिसरी कमिटी आहे रमेश चंद आणि किशोर देसाई समिती. आता ही जी एल के झा कमिटी होती ती नाईन्टीन एटी फोर ला आलेली होती आणि ह्या कमिटीने रिकमेंड केलं होतं की मान्सूनचा अर्थव्यवस्थेवर जो काही इम्पॅक्ट होतोय तो इम्पॅक्ट फक्त एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर असं वर्ष असावं, जर इम्पॅक्ट जर असेल तर. ओके. मात्र भारत सरकारने ही शिफारस स्वीकारली नाही. ओके. त्यामुळे आपलं जे बेस इयर जे आर्थिक वर्ष आहे तर ते एक एप्रिल ते एकतीस मार्चच राहिलेलं आहे. शंकराचार्य समिती जून जुलै दोन हजार सोळा मध्ये अपॉइंट केली गेली. ते फॉर्मर सीए होते, म्हणजे चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर होते. त्यांनी डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये आपला रिपोर्ट दिलेला आहे आणि त्यांनी विशेष असे काही फायनान्शियल इयरची शिफारस केलेली नाहीये. ठीक आहे. आता बघा, एक एप्रिल ते एकतीस मार्च हे बेस इयर असणारे देश कुठले कुठले? तर भारत आपला आहे, त्याच्यानंतर इंग्लंड, त्याच्यानंतर कॅनडा आहे, दक्षिण आफ्रिका आहे, सिंगापूर आणि जपान. हे असे देश आहेत की ज्यांचं जे फायनान्शियल इयर आहे तर ते एक एप्रिल ते एकतीस मार्च आहे. ठीक आहे. बाकी काय फार लक्ष ठेवायची आवश्यकता नाही. मात्र अमेरिकेचं मात्र लक्ष ठेवा. अमेरिकेचं जे बेस इयर आहे ते एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान असतं. ठीक आहे. काही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहेत ज्या इकॉनॉमीमध्ये आपलं योगदान देतात. तर त्याच्यामध्ये बघा जागतिक bank. तर जागतिक बँकेचं बेस इयर आहे एक जुलै ते तीस जून. ओके. एक जुलैला आपला जीएसटी दिवस असतो, तर त्या दिवशी वर्ल्ड बँकचं बेस इयर सुरू होतं, ते तीस जून पर्यंत असतं. व्यापारी bank आहेत भारतामधल्या, कमर्शियल bank आणि आरबीआय, त्यांचं बेस इयर एक एप्रिल ते एकतीस मार्च आहे. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आणि जे I am F आहे, ओके, त्याचं आहे एक मे ते तीस एप्रिल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढची कन्सेप्ट आहे ती म्हणजे आधारभूत वर्ष, म्हणजे बेस इयर ज्याला आपण म्हणतो. ओके. बेस इयरचे बघा, आधारभूत वर्षाचा निर्देशांक जो आहे, इंडेक्स आहे, किंमत निर्देशांक, तर तो नेहमी शंभर असतो. ठीक आहे. भारताचं पहिलं आधारभूत वर्ष जे होतं, पहिलं आधारभूत वर्ष ते होतं एकोणीशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. आणि या पहिल्या आधारभूत वर्षाचं जे निर्धारण होतं ते निर्धारण केलेलं होतं सीएसओने, म्हणजे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशनने केलेलं होतं. ठीक आहे. एवढाच डाटा याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. ओके. तर करंट बेस इयर बघा, करंट बेस इयर दोन हजार चार पाच एक आपलं होतं आधी, ते अभिजित सेनगुप्ता समितीने रिकमेंड केलेलं होतं. आणि आता सध्या दोन हजार अकरा बारा हे आपलं बेस इयर आहे आणि ते के सुंदरम कमिटीनं रिकमेंड केलेलं होतं. आता दोन हजार अकरा बारा हे बेस इयर जसं जीडीपीच आहे त्याच पद्धतीनं इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल परफॉर्मन्स आणि world sorry wholesale price index, तर ह्या दोन इंडेक्सेसचे सुद्धा बेस इयर जे आहे ह्या दोन निर्देशांकांचं बेस इयर सुद्धा वर्ष आर्थिक वर्ष दोन हजार अकरा बारा हे झालेलं आहे. ठीक आहे. आता नवीन जे बेस इयर आहे त्याची शिफारस मॉस्पीने केलेली आहे, Ministry of Statistics and Programme Implementation, ज्याला आपण मॉस्पी म्हणतो. तर मॉस्पी काय, मॉस्पीच्या अंतर्गतच सीएसओ एनएसएसओ काम करत असतात. तर त्यांनी नवीन दोन हजार सतरा अठरा हे बेस इयर सुचवलेलं आहे. ओके. तर जीडीपीची चालू आकडेवारी हे सोळा सतरा पर्यंत काय होतं की आपल्या जीडीपीचा वाढीचा कल दिसत होता दोन हजार सोळा सतरा पर्यंत, आणि सोळा सतरा नंतर भारत म्हणजे जगामध्ये मंदीची परिस्थिती दिसली आपल्या, त्याच्यामुळं आपला जीडीपी इथून पुढे सतत घसरत गेलेलं आहे. ठीक आहे. सोळा सतराला बघितलं आपला बेस इयर, ज्या ज्या वर्षानंतर आपल्या इथं घसरणीला सुरुवात झाली तर तो आपला जीडीपी ग्रोथ रेट होता आठ पॉईंट तीन टक्के आणि जो निगेटिव्ह ग्रोथ रेट आहे तर तो कोविडमध्ये आपला निगेटिव्ह झालेला आहे दोन हजार वीस एकवीस मध्ये. ओके. करंटली बघा, करंटली आपला जर सेक्टोरियल जर आपला वाटा बघितला जीडीपी मधला तर कृषी क्षेत्राचा जर बघितलं तर तेवीस चोवीस मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा आहे सतरा पॉईंट पाच टक्के. ओके. उद्योग क्षेत्राचा दहा टक्क्याने जास्त आहे म्हणजे सत्तावीस पॉईंट पाच टक्के आहे. आणि बघा सर्व्हिसेस सेक्टरचा वाटा सगळ्यात जास्त आहे. इंडियन इकॉनॉमी ही अशा पद्धतीची इकॉनॉमी आहे की जिनं ऍग्रिकल्चर सेक्टर मधून थेट सर्व्हिसेस सेक्टरमध्ये जंप केलेला आहे. ओके. जनरली कसं होतं, ऍग्रिकल्चर नंतर सर्व्हिसेस सेक्टर डेव्हलप होतं, सॉरी इंडस्ट्रियल सेक्टर डेव्हलप होतं आणि इंडस्ट्रीज नंतर सर्व्हिसेस सेक्टर डेव्हलप होतं. पण इंडियाच्या बाबतीत ही युनिक गोष्ट आहे की इंडियन इकॉनॉमीने ऍग्रिकल्चर वरून डायरेक्टली काय केलं, सर्व्हिसेस सेक्टरवरती जंप केलंय आणि जीडीपी मधला वाटा बघा जवळपास पंचावन्न टक्के आहे. कोविड नंतर कृषीचा वाटा मात्र वाढलेला आहे आणि उद्योग क्षेत्राचा वाटा घटलेला आहे याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली बघा आता ऍग्रिकल्चर म्हणजे सॉरी जीडीपीचे जे वेगवेगळे सेक्टर्स आहेत ते सेक्टर्स आपल्याला बघायचे आहेत. तर त्याच्यामध्ये बघा पहिलं आहे प्रायमरी सेक्टर. ओके. प्राथमिक क्षेत्र किंवा त्याला प्रायमरी सेक्टर म्हणतो. प्रायमरी सेक्टरमध्ये चार फॅक्टर्स येतात. कुठले बघा, ऍग्रिकल्चर, त्याच्यानंतर येतं ॲनिमल हजबंडरी पशुपालन, त्याच्यानंतर वने आणि वन्य उत्पादने गोळा करणे आणि त्याच्यानंतर येतं मत्स्य व्यवसाय. टोटल हे चार फॅक्टर्स आहेत तर त्या प्रायमरी सेक्टरमध्ये येतात. सेकंडरी सेक्टर जर बघितलं तर प्रायमरी सेक्टरवरती प्रोसेस करणारं हे सेकंडरी सेक्टर असतं. तर त्याच्यामध्ये खाणकाम आणि उत्खनन, ओके, त्याच्यानंतर वीज, वायू आणि पाणी पुरवठा, उत्पादन आणि कारखानदारी आणि बांधकाम हे टोटल चार सेक्टर्स याच्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये सेकंडरी सेक्टरमध्ये येतात. टर्शरी सेक्टर म्हणजे सर्व्हिसेस सेक्टर असतं. ओके, सेवा असतात याच्यामध्ये. तर याच्यामध्ये सुद्धा चार फॅक्टर्स आहेत. इकडे पण बघा चार फॅक्टर्स होते.
अं, इथं बघा आता याच्यामध्ये इथे वितरण सेवा एक आहे, दुसरी आहे व्यावसायिक सेवा, तिसरी ग्राहक सेवा आणि चौथी आहे ना नफा सेवा. ओके, अशा टोटल चार सेवा ह्या तृतीय क्षेत्रामध्ये येत असतात. चतुर्थ सेवा म्हणजे त्याला क्विनरी सेक्टर, क्वार्टरनरी सेक्टर म्हणतो. याच्यामध्ये सहा फॅक्टर्स आहेत. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन बेस्ड सर्व्हिसेस येतात सगळ्या. त्याच्यानंतर डाटा मॅनेजमेंट येतं, स्टॅटिस्टिक्स येतं, संख्याशास्त्र, information technology, research and development आणि गायडन्स, मार्गदर्शन. एवढे सहा सेक्टर्स चतुर्थ क्षेत्रामध्ये येत असतात. आणि पंचम क्षेत्र आहे, पंचम क्षेत्र क्विनरी सेक्टर, तर याच्यामध्ये intellectual property rights, intellectual property आधारित काय येतात, सर्व्हिसेस येत असतात. त्याच्यामध्ये हायेस्ट लेवलचे निर्णय निर्णय प्रक्रिया आहेत यांचा पण समावेश होतो. म्हणजे गव्हर्नमेंट असेल किंवा मोठमोठे कॉर्पोरेट्स असतील तर यांच्यामध्ये सीईओ जे आहेत ते पंचम क्षेत्रामध्ये येतात. ओके, आता बघा जो आपला national income आहे, ओके, आपला जो जीडीपी आहे, तर त्याचा मोजणीचा जो रिपोर्ट आहे ना, तो मोजणीचा रिपोर्ट सीएसओ डिक्लेअर करत असते. ठीक आहे. आणि बघा याच्यामध्ये एवढंच हे जीडीपी मध्ये एवढ्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि नॅश इंटरनॅशनल लेवलला जो आपला जीडीपी आहे त्याच्या मोजणीमध्ये योगदान देणारे जे इकॉनॉमिस्ट आहेत तर त्याच्यामध्ये जॉन मार्शल आणि ए सी पिगू हे दोन इकॉनॉमिस्ट हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्यांनी प्रोडक्शन मेथडला जास्त इम्पॉर्टन्स दिलेला आहे. ओके, आता हा झाला आपला इथपर्यंतचा जीडीपी. आता त्याच्यानंतर आपण बघतोय जीएनपी. ओके, जीएनपी म्हणजे काय, तर gross national product. Gross national product. आता नॅशनल शब्द आहे, नॅशनल जेव्हा शब्द येतो ना कन्सेप्ट मध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये देशाच्या नागरिकांनी कमवलेल्या उत्पन्नाला खूप जास्त इम्पॉर्टन्स असतो. देशाच्या नागरिकांनी कमवलेलं उत्पन्न याच्यामध्ये येतं. त्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत बघा, एक आहे एक्स आहे आणि एक आहे एम. एक्स म्हणजे काय, तर भारतीयांनी परदेशामध्ये कमवलेलं उत्पन्न याच्यामध्ये काउंट केलं जातं आणि एम मध्ये परकीयांनी भारतात कमवलेलं उत्पन्न काउंट केलं जातं. ठीक आहे, भारतीयांनी परदेशामध्ये कमवलेलं उत्पन्न कशामध्ये येतं, एक्स मध्ये येतं आणि परकीयांनी भारतामध्ये कमवलेलं उत्पन्न जे आहे तर ते एम मध्ये येतं. तर जीएनपीचं सूत्र बघा, ग्रॉस नॅशनल प्रोडक्टचं सूत्र बघा, G N P is equal to G D P plus X minus M. म्हणजे जीएनपी कसा काढला जातो जीडीपी वरून, ओके, जीडीपी वरून, तर G N P is equal to G D P. G D P मध्ये आपण काय करतो, एक्स हा प्लस करतो, म्हणजे भारतीयांनी परदेशामध्ये कमवलेले उत्पन्न आणि त्यांनी ते भारतामध्ये ते पाठवत असतात, मग ते पाठवलेल्या उत्पन्नाला आपण रेमिटन्सेस म्हणतो. मग जीडीपी मध्ये रेमिटन्सेस प्लस करायचे. ज्या पद्धतीनं पर, भारतीय परदेशातून आपल्या देशामध्ये उत्पन्न पाठवतात त्याच पद्धतीनं भारतामध्ये काम करणारे जे परकीय नागरिक आहेत तर ते त्यांनी कमवलेले उत्पन्न त्यांच्या त्यांच्या देशामध्ये पाठवतात. ओके, मग ते उत्पन्न एम मध्ये काउंट केलं जातं. मग एम काय करायचं, त्याच्यातून मायनस करायचं आहे. एक्स काय करायचा त्याच्यामध्ये, एक्स प्लस करायचा आहे जीडीपी मध्ये आणि एम मायनस करायचा, तेव्हा आपल्याला काय मिळतं, जीडीपी मिळतं, सॉरी जीएनपी मिळतं.
आता याच्यामध्ये एक्स मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी समाविष्ट आहेत बघा. एक्स मध्ये तो आयात निर्यातीमधला व्यापार शेष. ओके, समजा आपली आयात शंभर रुपये आहे, निर्यात एकशे वीस रुपये आहे, तर वीस रुपये आपल्याला प्रॉफिट होतो. त्यालाच आपण काय म्हणतो, त्यालाच म्हणतो आपण व्यापार शेष. ओके, त्याच्यानंतर दुसरं म्हणजे व्याज प्राप्ती. समजा आपण एखाद्या परकीय देशाला कर्ज दिलं तर त्या परकीय देशाच्या कर्जासोबत त्याला व्याज पण फेडावं लागतं. ओके, मग ते व्याजाची प्राप्ती ही सुद्धा एक्स मध्ये काउंट केली जाते. आणि तिसरा फॅक्टर म्हणजे परदेशी राहणारे जे भारतीय नागरिक आहेत त्यांनी भारतामध्ये पाठवलेले उत्पन्न, ज्याला आपण काय म्हणतो, रेमिटन्सेस म्हणतो. ओके, आता एम मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात बघा. एक्स म्हणजे भारतामध्ये येणारा पैसा असतो, एम म्हणजे भारतातून बाहेर जाणारा पैसा. इथं बघा आयात निर्यातीमध्ये असणारी तफावत, म्हणजे आपली आयात जास्त आहे निर्यात कमी. समजा आपली आयात एकशे वीस रुपये आहे आणि निर्यात शंभर रुपये, म्हणजे आपल्याला वीस रुपये तोटा झाला, मग ती तफावत वीस रुपये, तर ती याच्यामध्ये काउंट केली जाईल. जसं आपण वेगवेगळ्या देशांना कर्ज देतो त्याच पद्धतीने वेगवेगळे देश आपल्याला पण कर्ज देत असतात किंवा आंतरराष्ट्रीय संघटना कर्ज देतात, तर त्या कर्जावरचं व्याज पण आपल्याला तिथं फेडावं लागतं. ओके, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये काउंट होतं. आणि परकीयांनी भारतातून बाहेर पाठवलेले पैसे, ज्या पद्धतीने भारतीय परदेशामधून भारतात पैसे पाठवतात त्याच पद्धतीने परकीय सुद्धा भारतातून भारताबाहेर पैसे पाठवतात. आता बघा जीडीपी हा जीएनपी पेक्षा मोठा कधी दिसेल आपल्याला? जीडीपी हा जीएनपी पेक्षा मोठा दिसेल जेव्हा एम हा M is greater than X असेल तेव्हा. म्हणजे देशामध्ये तयार होणारा पैसा हा देशाच्या बाहेरून येणाऱ्या पैशापेक्षा जेव्हा ग्रेटर असेल त्यावेळी जीडीपी हा जीएनपी पेक्षा आपल्याला मोठा दिसेल. आणि जीएनपी हा जीडीपी पेक्षा कधी मोठा दिसेल तर ज्यावेळी X is greater than M असेल तेव्हा. ओके, म्हणजे एक्स हा एम पेक्षा मोठा असेल. आता लक्षात ठेवा, जेवढे G D P is equal to G N P असतं म्हणजे देशांतर्गतच पैसे तयार होतात, देशाच्या बाहेरून काय पैसा येत नाही, दोन्ही इक्वल आहेत. ठीक आहे, अशा वेळी ते बंद अर्थव्यवस्थेचं लक्षण असतं. ओके, एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत आपली अर्थव्यवस्था बंद अर्थव्यवस्थेच्या स्वरूपामध्ये होते. ठीक आहे, आता भारतामध्ये कुठला जीडीपी जीएनपी ट्रेंड दिसतो मग? तर भारतामध्ये G D P is greater than G N P असा ट्रेंड आहे. म्हणजे भारताअंतर्गत, भारताच्या इकॉनॉमिक टेरिटरी अंतर्गत जास्त पैसा तयार होतो कम्पॅरेटिव्हली भारताच्या बाहेरून जेवढा पैसा येतो त्याच्या. ठीक आहे, आता ही झाली जीडीपी, त्याच्यानंतर जीएनपी बघितली, त्याच्यानंतर एनएनपी बघूया. आता एनएनपी म्हणजे काय, तर नेट नॅशनल प्रोडक्ट आहे. नेट नॅशनल प्रोडक्ट हे सूत्र बघा, G N P minus depreciation. Okay, G N P minus depreciation, त्याच्यातून आपल्याला काय मिळतं, एनएनपी मिळतं. आता हे जे घसारा आहे, घसारा म्हणजे ज्याला डेप्रिसिएशन म्हणतात, तर ते डेप्रिसिएशन काय असतं, तर फॉर एक्झाम्पल प्रोडक्शन करताना मशिनरीज वरती काय खर्च होतो, मशिनरी झिजतात, मग ह्या मशिनरींची निगा राखण्यासाठी किंवा त्यांना रिप्लेस करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या दुरुस्तीसाठी काय खर्च करावा लागतो प्रोडक्शन मधला, तर तो खर्च काय केला जातो, त्याच्या जीडीपी मधून जीएनपी मधून वजा केला जातो. ठीक आहे, तर त्याला काय म्हणतो आपण, घसारा म्हणतो. ठीक आहे, ती जी काय कॉस्ट आहे ती घसारा वजा करावं लागतंय. मग नेट उत्पन्न काढल्यामुळे आपल्याला काय कळतं की देशाला उत्पन्न मिळवण्यासाठी किती खर्च करावा लागतो.
ओके, हे ह्याच्यातून आपल्याला दिसून येतं. त्याच पद्धतीने जसं जीएनपी आहे त्याच पद्धतीने आहे एनडीपी. एनडीपी म्हणजे काय बघा, तर जीडीपी मायनस डेप्रिसिएशन. ओके, ज्यावेळी ग्रॉस मधून आपण डेप्रिसिएशन मायनस करू त्याच्यानंतर आपल्याला नेट व्हॅल्यू मिळत असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता दरडोई उत्पन्न, ओके, ज्याला पर कॅपिटा इन्कम म्हणतात, त्याची व्याख्या काय, तर देशातील लोकांचं सरासरी उत्पन्न. मगाशी पण मी तुम्हाला याची व्याख्या सांगितलेली होती. ओके, पर कॅपिटा इन्कमची. तर पर कॅपिटा इन्कम म्हणजे काय, तर total income divided by population. Okay, तर याला काय म्हणतो आपण, पर कॅपिटा इन्कम. ओके, त्याच्यानंतर बघा अं, खाली बघूयात आपण वैयक्तिक उत्पन्न आणि व्ययक्षम उत्पन्न. तर वैयक्तिक उत्पन्नाला आपण म्हणतो पर्सनल इन्कम आणि व्ययक्षम उत्पन्नाला आपण म्हणतो डिस्पोजेबल इन्कम. ओके, आता जो national income आहे म्हणजे आपला जो जीडीपी आहे तर त्याच्यामध्ये फक्त factor cost sorry factor income येतो, म्हणजे कमवलेले उत्पन्न फक्त येत असतं, हे आपण मगाशी बघितलेलं होतं. आता जो बेरोजगार भत्ता आहे, बेरोजगार भत्ता हे काम न करता कमवलेला इन्कम आहे, म्हणून ते नॅशनल इन्कम मध्ये काउंट केलं जात नाही. मात्र पर कॅपिटा इन्कम मध्ये ते काउंट केलं जाते, कारण त्या व्यक्तीला ते मिळालेले इन्कम आहे. ठीक आहे. आता बघा बेरोजगारी भत्ता कसला आहे, तर income received but not earn, म्हणजे न कमवता मिळालेले उत्पन्न, income received but not earn. Okay, I R B N A. Okay, आता कमावून सुद्धा न मिळालेलं काही उत्पन्न असतं बघा, कमावून सुद्धा काही ते उत्पन्न मिळत नाही. उदाहरणार्थ आपली जी सॅलरी आहे त्या सॅलरी मधून कट होणारा जो प्रॉव्हिडंट फंड आहे तो प्रॉव्हिडंट फंड त्या एम्प्लॉयला मिळत नाही. ओके, तो काय शासनाकडे जमा होतो आणि त्याच्या रिटायरमेंटला त्याचे जे काय व्हॅल्यू आहे म्हणजे व्याजासहित तर ती माघारी दिली जाते. ठीक आहे, पण शासन त्या पिरियडमध्ये त्याचे पूर्ण जो काही ड्युटीचा स्पॅन आहे, ओके, जे काही वीस पंचवीस वर्ष असेल तर तोपर्यंत शासन त्याचे पैसे वापरत असतं, त्याचं व्याज म्हणून नंतर शासन त्याला ते पैसे परत करते व्याज आणि मुद्दली सहित. ठीक आहे, पण इथं त्याला दर महिन्याला ते पैसे भेटत नाहीत, म्हणजे ते पैसे कसे आहेत, त्यानं कमवलेलं उत्पन्न आहे त्याच्यातून ती वजावट होते, म्हणजे कमवून उत्पन्न कमवलं मात्र ते मिळालेलं नाही, but not received, income earn but not received. Okay, आता पर्सनल इन्कम त्याच्यानंतर तयार होतो बघा. पर्सनल इन्कम म्हणजे काय, तर एनडीपी मधून, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट मधून, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट काय घेतले आपण, एनडीपी काय घेतले, कारण त्याच्यातून आपल्याला अगोदर डेप्रिसिएशन इथलं मायनस करावं लागलं. ओके, म्हणून आता आपण इथे काय केलं, एनडीपी घेतलेलं आहे. मग आता ह्या एनडीपी मधून काय केलं जाईल, एनडीपी मध्ये इन्कम रिसिव्ड जे काय पर कॅपिटा इन्कम जेव्हा आपण काढतो ना, पर्सनल इन्कम मध्ये पर कॅपिटा इन्कम पार्ट आहे तो. ओके, प्रत्येक व्यक्तीचा सेपरेटली काउंट केला जाईल. तर income received but not earn हे त्याच्यामध्ये ऍड केलं जाईल, म्हणजे त्याला बेरोजगार भत्ता मिळेल. मात्र income earn but not receive म्हणजे जे इन्कम असा आहे की तो त्याला मिळाला नाही, उदाहरणार्थ पीएफ आहे तर तो त्याच्यातून आपल्याला मायनस करावा लागेल. लक्षात आलं? मग त्याच्यातून आपल्याला फायनली काय भेटेल, पर्सनल इन्कम भेटेल. आता पर्सनल इन्कम मिळाला, समजा पाच हजार रुपये पर्सनल इन्कम मिळाला, किंवा असं अजून करा की त्या व्यक्तीचा ॲन्युअल जो पर्सनल इन्कम आहे तर तो पाच लाख रुपये आहे. ठीक आहे. मग आता पाच लाख रुपये इन्कम वरती त्याला काहीतरी पर्सनल टॅक्स भरावा लागेल. ओके, त्याला काय करावं लागेल तर पर्सनल टॅक्स भरावा लागेल, शिवाय काही पैशाचं त्याला सेव्हिंग करावं लागेल. ओके, हे व्ययक्षम उत्पन्न डिस्पोजेबल इन्कम बघतोय आपण. डिस्पोजेबल इन्कम म्हणजे खर्च करण्यासाठी शिल्लक राहिलेला पैसा, पर्सनल इन्कम मधून खर्च करण्यासाठी शिल्लक राहिलेला पैसा. मग आता पैसा कधी शिल्लक राहतो? ज्यावेळी आपण पर्सनल टॅक्स भरतो किंवा काही पैशांची बचत करतो, याच्यानंतर जो पैसा शिल्लक राहतो त्याला म्हणतात पर्सनल इन्कम. ओके, मग हे पर्सनल इन्कमचं सूत्र काय आहे बघा. पर्सनल इन्कमचं सूत्र आहे बघा, disposable income is equal to sorry disposable इन्कमचं सूत्र disposable income is equal to personal income minus direct tax plus savings. Okay, हे आपल्याला पर्सनल इन्कम मधून मायनस करावं लागेल डायरेक्ट टॅक्स आणि बजेट, त्याच्यानंतर आपल्याला काय होईल, डिस्पोजेबल इन्कम मिळेल बघा. म्हणजे थोडक्यात काय तर national income मोजणीमधला सगळ्यात ढोबळ, ओके, सगळ्यात ग्रॉस निर्देशांक कुठला आहे तर तो जीडीपी आहे. आणि national income मोजणीमधला आर्थिक विकास दर्शवणारा तुलनेने सगळ्यात उच्च निर्देशांक जर बघितला तर तो आहे per capita N N P. Okay, per capita net national product. Okay, तर हे आहे. त्याच्यानंतर काय महत्वाचे कन्सेप्ट आहेत बघा, ग्रीन जीडीपी. तर ग्रीन जीडीपी ही जी संज्ञा आहे तर ते एकोणीशे नव्वदच्या दशकामध्ये मोजले जाते. तर ग्रीन शब्द वापरलाय, ग्रीन शब्द वापरला याचा अर्थ काय होतो की इथे एन्व्हायरमेंटशी संबंधित काही गोष्टी रिलेट आहेत. ओके, एन्व्हायरमेंटशी संबंधित काही गोष्टी इथं आहेत, बघूया आपण. तर बघा, ग्रीन जीडीपी मोजण्यासाठी स्रोतांची हानी आणि पर्यावरणाचा ऱ्हास यांचा विचार करावा लागतो. ठीक आहे, तर ह्याचं सूत्र बघा ग्रीन जीडीपीचं काय, green G D P is equal to G D P minus R minus A, किंवा प्लस ए जरी केलं तरी सुद्धा चालेल. Okay, G D P minus R plus A. आता green G D P is equal to G D P minus environmental cost plus social cost. आता बघा, आर जो आहे ना, आर आर म्हणजे काय आहे तर वनसंपत्ती जी आहे आपली, ओके, त्याची आपण हानी करत असतो किंवा झाडे तोडत असतो, तर कशासाठी किंवा इंडस्ट्रीसाठी जमीन तयार करण्यासाठी किंवा राहण्यासाठी ॲग्रिकल्चरसाठी जमीन तयार करत असतो, त्यासाठी झाडांवरती किंवा जंगलांवरती आपण काय करतो, कुऱ्हाड चालवतो. मग ह्या वनसंपत्तीसारखं पर्यावरणीय भांडवल पूर्ववत करण्यासाठी म्हणजे त्याला रिव्हर्ट करायचंय. ओके, हे रिव्हर्ट करण्यासाठी जो काही खर्च लागेल आपल्याला तर तो आर मध्ये काउंट केला जातो. आणि ए म्हणजे काय, जे डिस्ट्रक्शन आपण केलेलं आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल पाणी आहे, वायू आहे, जमीन प्रदूषण आहे, तर हे जे आपण जे काही डिस्ट्रक्शन केलंय, प्रदूषण केलेलं आहे, तर ह्या प्रदूषणावर मात करण्यासाठी आणि परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी लागणारा जो काही खर्च आहे, ओके, तर तो खर्च ए मध्ये काउंट केला जातो. मग हे दोन खर्च ज्यावेळी आपण आपल्या जीडीपी मधून मायनस करू त्याच्यानंतर आपल्याला जो काही जीडीपी मिळतो त्याला ग्रीन जीडीपी म्हणतात. ओके, मग ग्रीन जीडीपी मोजणारा पहिला देश होता चायना. चायनाने दोन हजार सहा मध्ये जीडीपी काउंट केला. ठीक आहे, दोन हजार चारचे आकडे त्यांनी त्यासाठी वापरले. त्याच्यामध्ये चायनाला तीन टक्क्यांची घट आली, तीन टक्क्यांची घट. मात्र चायनाने काय केलं, मग तीन टक्क्यांची घट आल्यामुळे दोन हजार सात ला ही मोजणी बंद करून टाकली. ठीक आहे.
ही मोजणी बंद केली. आपण पण भारताने पण एकोणीशे नव्वद मध्ये ग्रीन जीडीपी मोजण्याचा प्रयत्न केलेला होता. ठीक आहे, म्हणजे त्या पद्धतीचा आकडेवारी गोळा करायचा प्रयत्न केला होता सीएसओ ने. ठीक आहे, त्यानुसार एकोणीशे सत्त्याण्णव पासून ही आकडेवारी गोळा केली आणि याच पद्धतीनं नैसर्गिक संसाधनांची जी आकडेवारी आहे तर ते मोजणारे जे पहिलं राज्य आहे तर ते गोवा ठरलेलं आहे. ठीक आहे, गोवा इम्पॉर्टंट आहे ते. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं net national product, sustainable net national product, ज्याला आपण शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणतो. ठीक आहे, तर त्याचं सूत्र बघा, सस्टेनेबल आहे, शाश्वत आहे, म्हणजे लॉंग का लॉंग टाइम टिकणार आहे ते. त्याचं सूत्र बघा, sustainable N N P is equal to G N P minus D M minus त्याच्यातून होतो डीएम. ओके, आता डीएम डीएन काय ते बघू. डीएम म्हणजे काय, तर मशिनरीचं जे काही डेप्रिसिएशन झालेलं आहे, ओके, डेप्रिसिएशन ऑफ मशिनरीज म्हणजे हा काय तो डीएम येतो. तर हा जो डीएम आहे तर तो म्हणजे मशिनरीचं झालेलं डेप्रिसिएशन ते पैशामध्ये काउंट केलं जातं. आणि डीएन म्हणजे डेप्रिसिएशन ऑफ नेचर, म्हणजे पर्यावरण ऱ्हासाचं जे मौद्रिक मूल्य, जेवढा आपण पर्यावरणाचा ऱ्हास केलाय तर तो भरून काढण्यासाठी किती पैसे लागतील आपल्याला, तर ते काउंट केले जातात आणि ते काय केले जातात, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट मधून मायनस केले जातात. मग आपल्याला काय मिळतो, सस्टेनेबल एनएनपी मिळतो. ठीक आहे, आता सुधारित सूत्र बघा. तर डीएम तर फिक्स इथं घेतला आपण, पण डीएन तर बघितलं depreciation of nature plus R. R म्हणजे वरचं आपण बघितलं होतं की रिस्टोर करावं करण्यासाठी किती पैसे लागतील आपल्याला. ठीक आहे, जो काही खर्च केलेला आहे आपण. ठीक आहे, एक मिनिट. येस, आर म्हणजे काय, वनसंपत्तीसारखं पर्यावरणीय भांडवल पूर्ववत करण्यासाठी लागणारा पैसा आहे. आणि ए म्हणजे पाणी, वायू, जमीन प्रदूषण हे परत ह्यांचं हे परत पूर्ववत करण्यासाठी लागणारा खर्च, तर हे म्हणजे आर आहे. ओके, मग याच्यावरून सस्टेनेबल एन एन पी ची डेफिनेशन तयार होते की for example sustainable N N P is equal to G N P minus D M minus D N, okay, minus R minus A. हे सगळ्यांचे प्लस करायची, या ह्या चारींचे प्लस करायची आणि ते काय करायचं, जीएनपी मधून मायनस करायचं की आपल्याला मग फायनल काय मिळतं, एनएनपी मिळतं. किंवा प्रत्येक व्हॅल्यू ह्याच्यातून मायनस केली तरी सुद्धा उत्तर मिळतं. ओके, त्याच्यानंतर आता बघा शेवटचे काही कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये बघू. Gross national happiness. Okay, तर भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंगे वांगचुक यांनी ही संकल्पना सुचवलेली होती नाईन्टीन सेव्हन्टी टू मध्ये, एकोणीशे बहात्तर मध्ये सुचवलेली होती. आणि ग्रॉस नॅशनल हॅपीनेस रचनेमध्ये दोन हजार अकरा मध्ये सुधारणा केली. याचे टोटल नऊ अँगल्स होते, नऊ आयाम होते, टोटल एक तेहतीस इंडिकेटर होते, यांचे टोटल चार पिलर आहेत. चार पिलर याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत ते म्हणजे चांगलं शासन, शाश्वत आर्थिक आणि सामाजिक विकास, सांस्कृतिक जपणूक, ओके, आणि एक येतं ते म्हणजे पर्यावरणीय जतन. ठीक आहे, तर या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी जे ग्रॉस नॅशनल हॅपीनेस आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. त्याच्याबरोबरच येतं बघा जागतिक आनंद निर्देशांक म्हणजे ग्लोबल Happiness index. Okay, तर त्याच्यामध्ये बघा वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स पण म्हणतो त्याला. तर त्याची मोजणी करत असते U N Sustainable Development Solution Network. दोन हजार बारा पासून याची मोजणी होते जागतिक आनंद निर्देशांकाची. आणि जो वीस मार्च आहे, वीस मार्च ही वीस मार्च तारीख जागतिक आनंद दिवस म्हणून सेलिब्रेट केली जाते. ठीक आहे. हा निर्देशांक शून्य ते एकच्या दरम्यान असतो, शून्य ते एक. ओके, शून्य म्हणजे वाईट आणि एक म्हणजे चांगला, असं हे निर्देशांकाचे स्वरूप आहे. ओके, ठीक आहे. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट तेवीस नुसार जर बघितलं आपण, ठीक आहे, तर तेवीस नुसार काय आहे, याची आवृत्ती दोन हजार तेवीसशे अकरावी आवृत्ती होती, दोन हजार चोवीसशे बारावी आवृत्ती आहे. तेवीसच्या रिपोर्टनुसार जगातला सगळ्यात आनंदी देश बघितला, सगळ्यात म्हणजे हॅपी कंट्री जर बघितलं तर ती फिनलँड आहे. फिनलँड सलग सात सहाव्यांदा पहिल्या क्रमांकावर आलाय. तर दोन हजार चोवीसचा रिपोर्ट आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या रिपोर्टमध्ये सुद्धा फिनलँड पहिल्या क्रमांकावर आहे. आता सलग सहाच्या ऐवजी सात वेळा तो पहिला आहे जगामध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा या अहवालामधला भारताचा क्रमांक, तर भारताचा क्रमांक एकशे सव्वीस वा आहे याच्यामध्ये, एकशे सव्वीस वा. ठीक आहे. दोन हजार चोवीस मध्ये बघितलं तर आपला क्रमांक एकशे त्रेचाळीस पैकी एकशे सव्वीस वा होता. आता पण एकशे सव्वीस वा क्रमांक आहे. दोन हजार चोवीस ला पण तेवढाच क्रमांक आहे. आणि पहिले तीन देश F D I, F D I म्हणजे कुठला, फिनलँड, डेन्मार्क आणि आईसलँड हे पहिले तीन देश आहेत. आणि शेवटचा देश जर बघितला तर तो अफगाणिस्तान आहे. ओके, तर इथं आपलं जे जीडीपीचं जे पहिलं लेक्चर आहे, ठीक आहे, तर पहिलं लेक्चर इथं आपलं संपलेलं आहे. याच्यानंतर आपण पुढचं लेक्चर सुरू करतोय. ओके.